वॉर्ड क्रमांक छत्तीस आंबेडकर नगर इथं साठे यांच्या घरासमोरील चेंबरच्या झाकण व फ्रेम तुटून गेलं होतं. ही समस्या तिथल्या रहिवासी यांनी अजय दादा मोहरीकर यांना सांगितली व अजय दादा यांनी लगेच झाकणची फ्रेम नवीन टाकून देण्यात आली व तिथल्या रहिवासी यांनी अजय दादा यांचे आभार मानले. धन्यवाद.
M R N Construction Interior Decorator, specialist in civil worker, sliding, fabrication, plumbing, painting, marble fitting, P O P, brick wall, water purifying, P C C, R C C works. Vinod Deshmukh, mobile number nine eight nine zero zero three two three zero two, seven three eight seven five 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 seven seven six. Kailas Colony, Ulhasnagar, four two one zero zero five.
आमच्या ताज्या घडामोडी, ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.